नमस्कार शेतकरी बांधवांनो, बिन काट्याची करडी याचा प्लॉट आपल्यासमोर आहे, त्याची माहिती आपण घेऊ. यावरती बरेच व्हिडिओ मागं पडलेले आहेत, बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया होत्या की आणखीन माहिती द्या. थोडंसं बिनकाट्याची करडी हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आकर्षणाचा भाग झाला आहे, कारण काट्याच्या करडीमध्ये ती काढणी करतेवेळेस जर बिशन नाही भेटली तर माणसानं काढणं शक्य होत नाही आणि त्यामुळं या क करडीचं आकर्षण महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे. तर आपण त्या प्लॉटमध्ये आहोत, करडी कशी आहे ते पाहू. आता आपण तिथं काय केलं आपण ते पण पाहू. तर मी कॅमेरा स्विच करतो आहे. मित्रांनो, ही बिनकाट्याची करडी, आता यावरती रोगराई वगैरे काहीच नाही. तर हे कोरड्या मातीमध्ये याची पेरणी झालेली होती आणि त्यामुळं कुठं कुठं तुम्हाला हे दिसेल, कारण पाणी पाटान दिल्यामुळं काही ठिकाणी पाणी पोहोचलं नाही. थोडी ही चूक झाली की रान ओलं करूनच पेरायला पाहिजे होतं, परंतु हे कोरड्यामध्ये पेरलं गेलं. हे असं आधीमध्ये थोडंसं भांड पडलेलं आहे रान हे, परंतु करडी बऱ्यापैकी आलेली आहे. आता ह्याला त्यावेळेला नॉमिनल खत टाकलाच नाही मला हरकत नाही काय, नॉमिनल थोडा बहुत एक दहा एक किलो खत होता, तो खत या ठिकाणी टाकलेला आहे. बाकी एक आठ ते सात ते आठ म्हणजे दीड एकरमध्ये एक आठ किलो बियाणं या ठिकाणी पडलेलं आहे. आत्तापर्यंत खात तर काहीच नाही. आता याला एक फवारणी रोगरची केलेली आहे माऊ माऊसाठी, आणि त्यामुळे याच्यावरती कुठल्या प्रकारचे आता आपणाला माऊ वगैरे दिसणार नाही. स्वच्छ अशी ही झाडं आहेत, एकदम व्यवस्थित अशी ही करडी आलेली आहे. यावरती तुम्हाला कुठंच काही दिसणार नाही. आणि राहिला विषय तर तुम्ही याला नो प्रॉब्लेम, कसंही काटा आहेच का नाही पाहायचा म्हटलं तर तुम्हाला काटा बिलकुल नाही. म्हणजे मी हो काही पहा, अगदी कसंही ह्याला नो प्रॉब्लेम, इतकं म्हणजे व्यवस्थित आहे, बिनकाट्याची करडी आहे. तर या संदर्भात आणखीन माहिती आपण पुढे घेऊच. आत्तापर्यंत याला खर्च काय, तर बियाण्याचा खर्च काय आहे तो पेरणीच्या वेळेला पेरणी ट्रॅक्टर आपण केली होती तो एक खर्च, आणि आत्तापर्यंत नॉमिनल रोगर याची एकच फवारणी केलेली आहे. पाणी मात्र आत्तापर्यंत तीन झाले, तीन पाणी दिलेले आहेत. यातलं एक पाणी जमीन पाटावरून दिलेलं आहे आणि बाकीचे दोन पाणी जे आहेत ते आपलं जे रेन पाईप असतो त्या रेन पाईपाने दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे ज्यावेळेस आणखीन पुढे बघू आपण, या एकदम फवारण्या केल्याच्यानंतर आपण तेही पाहू. परंतु माऊ हा एवढा एकच जो काही रोग वगैरे असतो तो यावरती पडतो, बाकी मग यावरती दुसऱ्या कुठल्या प्रकारचा अटॅक होत नाही. आणि तेवढी नॉमिनल फवारण्या एक दोन फवारण्या जर केल्या तर खर्चसुद्धा जास्त नाही. त्याच्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारचे पीक म्हणता येईल. आता उत्पादन काय भेटेल हे आपणाला ज्यावेळेस त्याची रास वगैरे होईल ते त्यावेळेला आपल्याला निश्चितपणे माहिती दिली जाईल, कळवलं जाईल आणि या संदर्भातली पूर्ण माहिती पण आपल्याला मिळेल. आता ह्या संबंधित शेतकऱ्याचा नंबर आपल्याला काही संपर्क करावा वाटला तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो नंबर आहे, त्या नंबरवरती फोन करून आपण त्यांना बोलू शकता. नमस्कार.